नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे आव्हाड रामाला नाकारणाऱ्यांशी संवाद साधा. मित्र व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुंबईतले आमदार, शरद पवारांना विशेष प्रिय असलेले आमदार जितेंद्र आव्हाड यांनी रामाविषयी एक वाद निर्माण केला आहे, मुद्दाम केला आहे. राम हा मांसाहारी होता आणि तो बहुजन समाजाचा आहे अशी विधानं त्यांनी शिर्डीला राष्ट्रवादी काँग्रेसचं जे शिबिर काही दिवसापूर्वी भरलं होतं तिथे काढले. त्याच्यावरून राम शाकाहारी होता असं ज्यांचं म्हणणं आहे असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच अजित पवार गटाचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते यांनी मुंबई, पुणे, ठाणे, कोल्हापूर अनेक ठिकाणी आव्हाडांच्या विरुद्ध निदर्शनं केली आहेत. मला एवढंच लक्षात आणून द्यायचं आहे की राम शाकाहारी होता की मांसाहारी होता हा वाद उपस्थित होतच नाही, कारण तो जसा आहे तसा सर्व हिंदू समाजानं आपला आदर्श पुरुष म्हणून मानला आहे. आपण गेल्या वर्षी चंद्रावर आपलं यान पाठवलं, म्हणजे किती प्रगती केली, तरीसुद्धा शरद पवारांना विशेष प्रिय असलेली माणसं अजूनही ब्राह्मण ब्राह्मणेतर वादातच अडकून पडलेली आहेत हे पाहून दुःख होतं. या वादाचे पैलू कसे आहेत पहा, आणखीन काही पैलू आहेत. एक म्हणजे ज्यांनी रामाला नाकारलं आहे आणि दुसरं म्हणजे रामाच्या भक्तीचा संप्रदाय महाराष्ट्रात रुजावा म्हणून ज्यांनी विशेष प्रयत्न केले त्यांच्याविषयी जितेंद्र आव्हाड, शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकंदर काँग्रेस संस्कृती यांचं काय मत आहे ते आपण पाहू. पहिली गोष्ट अशी आहे की राम मांसाहारी आहे असं जितेंद्र आव्हाड जेव्हा म्हणतात तेव्हा ते राम नावाचा कुणीतरी होऊन गेला हे मान्य करतात.
जितेंद्र आव्हाड यांच्या पक्षानं ज्या दुसऱ्या पक्षाशी युती केलेली आहे तो काँग्रेस पक्ष राम होऊन गेला हे मानायला तयार नाही. राम हे काल्पनिक पात्र आहे असं प्रतिज्ञापत्र काँग्रेस पक्षानं, काँग्रेस म्हणजे सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियांका गांधी यांच्या पक्षानं न्यायालयाला सादर केलेलं आहे. तेव्हा जितेंद्र आव्हाडांनी पहिल्यांदा त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे की अहो, आम्हाला जो एवढा प्रिय आहे तो मांसाहारी आहे की शाकाहारी आहे भाग वेगळा, पण तो आम्हाला प्रिय आहे ना, मग त्याला तुम्ही काल्पनिक कसं म्हणता, असा प्रश्न त्यांनी काँग्रेसच्या नेत्यांना विचारला पाहिजे. दुसरं कसं आहे पा की लंडनमध्ये गांधी आणि सावरकर यांची इंडिया हाऊसमध्ये भेट झाली तेव्हा सावरकर असं म्हणाले की मिस्टर गांधी, तुम्हाला रामराज्य आणायचं आहे, पण रामराज्य आणायचं असेल तर रावण वध करावा लागेल, त्याला तुमची तयारी दिसत नाही. आणि गांधींची तयारी नव्हतीच रावणाचा वध करण्याची. रावण वध म्हणजे काय? इस्लामी आतंकवाद, आतंकवादाची प्रवृत्ती, त्याचा बिमोड करणं, तो गांधींनी केला नाही म्हणून तर फाळणी झाली. याविषयी जितेंद्र आव्हाडांना काय म्हणायचं आहे की रावणवध करायला पाहिजे की नाही, इस्लामी आतंकवादाचा बिमोड करायला पाहिजे की नाही, मग त्यासाठी राम भक्ती आवश्यक आहे की नाही. दुसरं, जितेंद्र आव्हाडांनी एक पैलू लक्षात घेतला पाहिजे की हिंदू समाजाने आदर्श पुरुष म्हणून रामाला मान्यता दिली असली तरी मुसलमान समाज रामाला मानत नाही. जी भावना रामाविषयी बाबराची आहे, औरंगजेबाची आहे, अफजल खानाशी आहे, तीच आजचा मुसलमान समाज कसा काय धारण करू शकतो? राम मंदिर पाडून तिथे बाबरी मशीद उभी राहिली, हा वाद गेली 500 वर्ष चालू आहे ना. मग त्यावेळेला मुसलमानांची भूमिका काय होती की राम हा या देशाचा आदर्श पुरुष आहे, ती रामजन्मभूमी हिंदूंना परत केली पाहिजे, अशी भूमिका मुसलमानांनी घेतली नाही. आणि त्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार, जितेंद्र आव्हाड, बाकीचे जे नेते आहेत आणि काँग्रेसचे नेते यांनी मुसलमानांची समजूत कधी काढली नाही की तुम्ही रामाच्या विरुद्ध विनाकारण वाद का निर्माण करताय? रामजन्मभूमी पुरावे मिळालेत ना सगळे, मग ती देऊन टाकूया आपण हिंदूंना. पाकिस्तान मागितल्याबरोबर लगेच दिलत की नाही 7 वर्षात? हिंदूंनी रामजन्मभूमी परत मागितली, ते देण्यात तुम्ही शेवटपर्यंत खळखळ केलीत. आणि आजही काही मुसलमान नेते हे राम मंदिर कसं होतं ते बघूया अशी उद्दामपणाची भावना करताय. त्याला आव्हाडांचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
दुसरं कसं आहे पहा, रामभक्तीचा प्रसार, राम संप्रदाय कोणी केला निर्माण महाराष्ट्रामध्ये? तो रामदासांनी केला. त्या रामदासांविषयी शरद पवार, जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकंदर काँग्रेस संस्कृतीचं काय मत आहे? आपण सगळे वारकरी होतो, टाळ कुटत वीणा हातात घेत पंढरपूरला वारी करायचो आपण. रामदास म्हणाले, अशाने नाही हो मोगलांचं आक्रमण परतवून लावता येणार, आपल्याला वारकरीने आता धारकरी व्हायला लागेल आणि त्यासाठी कोदंडधारी रामाची उपासना करावी लागेल. असं म्हणून रामदासांनी रामभक्ती संप्रदाय महाराष्ट्रात निर्माण केला. मुसलमानी आक्रमकांच्या भीतीनं हिंदू आपल्या देवळातील मूर्ती नदीच्या पाण्यात लपवून ठेवत होते. रामदास म्हणाले, कशाला घाबरता? त्यांनी स्वतः पाण्यात बुडी मारून अशा मूर्ती काढल्या आणि त्यांची पुन्हा प्राणप्रतिष्ठा केली. मारुती संप्रदाय रामदासांनी निर्माण केला, दास मारुती आणि वीर मारुती. दुर्जन होतील तेव्हा वीर मारुतीचा अवतार धारण करा आणि सज्जनांशी बोलताना दास मारुतीचा अवतार धारण करा, असं तत्वज्ञान सिद्धांत मांडून रामदासांनी सबंध महाराष्ट्रात मारुतीची ठिकठिकाणी मंदिरं स्थापन केली. त्या रामदासाविषयी कृतज्ञतापूर्वक एक तरी नमस्कार शरद पवार, जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस संस्कृतीनं केलाय का हो? रामदासांनी महाराष्ट्राचा पुरुषार्थ गाजवला आणि जागवला, हे कृत्य या काँग्रेस संस्कृतीला मान्य नसल्यामुळे रामदासाला बहिष्कृत करण्यासाठी ते चाल काय खेळले? रामदास हा शिवाजी महाराजांचा गुरु कधीच नव्हता, हा ब्राह्मणांचा कावा आहे. आता रामदास यांनी स्वतः मी शिवाजी महाराजांचा गुरु आहे असं कधीही म्हटलेलं नाही. तुम्ही रामदास स्वामींचं ऐका असा शिवाजी महाराजांना उपदेश, समुपदेश कोणी केला? तुकारामाने केला आहे. जो तुकाराम बहुजन समाजाचा आहे त्या तुकारामाने केला आहे की शिवाजी महाराज जेव्हा उपदेशासाठी तुकाराम महाराजांकडे गेले तेव्हा मी तुला केवळ अध्यात्माच्या दृष्टीनं काही तुम्हाला सांगू शकेन, पण तुम्ही जे राजकारण करता त्याविषयी तुम्हाला जर शहाणपणाचे दोन शब्द ऐकायचे असतील तर तुम्ही एकच व्यक्ती आहे रामदास, त्यांना भेटा.
असा समुपदेश तुकाराम महाराजांनी केला आहे. त्या रामदासाला तो ब्राह्मण आहे एवढ्या एका कारणासाठी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस संस्कृती, जितेंद्र आव्हाड, शरद पवार यांनी बदनाम करण्याची संधी एक तरी सोडली का हो? त्याविषयी तुम्ही काय करणार ते बोला. रामाचा संप्रदाय, हनुमानाचा संप्रदाय, रामदासांनी जी करुणाष्टके लिहिली त्याचा उल्लेख फुबा भाव्यांनी आपलं जे 3 खंडात्मक अपूर्व आत्मचरित्र लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी म्हटले, आम्ही शाळेत शिकत असताना अनुदिन अनुतापे तापलो रामराया असं मोठ्या स्वरात सामूहिक गायन करायचो, त्याचा संस्कार माझ्या मनावर अजून आहे असं सरत्या काळात भाव्यांनी लिहून ठेवले. रामाचे, रामदासाचे, रामाविषयी त्यांनी जे संस्कार केलेत महाराष्ट्रावर ते टिकणारे आहेत, ते पुसले जाणारे नाहीत. त्या रामदासाविषयी तुम्ही एक तरी कृतज्ञतेचा उद्गार का नाही काढत? आता मी जितेंद्र आव्हाडांना असं सांगू इच्छितो की राम शाकाहारी होता की मांसाहारी होता हे जे संशोधन तुम्ही करता आहात तात्पुरतं बाजूला ठेवा, कारण तो मुद्दा आत्ता नाही आहे. राम कसाही असला तरी तो सगळ्यांना पूज्य आहे, आदर्श आहे. आत्ता संशोधन काय तुम्ही करायचंय की आपण ज्यांना साहेब मानतो ते शरदचंद्र गोविंदराव पवार हे नक्की कुणाचे आहेत? ते शाकाहारी आहेत की मांसाहारी आहेत हे नका संशोधन करू, ते कुणाचे आहेत नक्की? ते मराठा जातीचे आहेत का? ब्राह्मण देश पसरवून काही साध्य करता आलं का? मराठ्यांची संघटना तुम्ही करण्यासाठी बद्धपरिकर होता. आज त्या मराठा समाजाला रस्त्यावर यावं लागतंय आरक्षण मागण्यासाठी. 4 वेळा तुम्ही मुख्यमंत्री होतात, म्हणजे मराठा जातीचं देखील तुम्हाला कल्याण करता आलं नाही. तुम्ही दलितांचे आहात का हो? तुम्ही मुख्यमंत्री असताना सवर्ण विरुद्ध दलित अशी मोठी दंगल मराठवाड्यात झाली ना, आणि त्या दंगलीवर तुमच्याकडे उपाय नव्हते, तुम्ही दंगल बघत राहिलात. मुसलमानांच्या विरुद्ध त्यांना एकदा तरी सांगितलं का राष्ट्रवाद म्हणजे काय, हिंदूंशी जुळवून घ्या, हिंदू सहिष्णू आहेत, हिंदू तुमच्या वाईटावर नाहीत, असं मुसलमानांना तुम्ही एकदा तरी सांगितलं का? मग तुम्ही नक्की कुणाचे आहात? तुम्ही रामाचे नाही, तुम्ही रामदासांचे नाही, तुम्ही शिवाजी महाराजांचं नुसतं नाव घेता, स्वार्थी जातीय राजकारणासाठी. पण शिवाजी महाराजांनी ज्या एकत्वाच्या भावनेनं सगळा समाज बांधला त्या भावनेला तुमचा विरोध काय, याचा विचार आपले नेते आपण जे निवडले ते बरोबर निवडले का, याचा विचार जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या समविचारी त्यांचे जे काही नेते त्या पक्षात असतील त्यांनी करायला पाहिजे. राम शाकाहारी होता की मांसाहारी होता हा वाद त्या मनानं नगण्य आहे. पवार साहेब कोण आहेत हा वाद त्याहून अधिक महत्त्वाचा आहे. त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करा असं मी नम्रपणे सुचवेन. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. आणि हां, असं म्हणण्याच्या ऐवजी आणखीन एक मला उदाहरण आठवतं आहे. मांसाहार करण्याविषयी जितेंद्र आव्हाडांना प्रेम आहे, हा मुद्दा माझ्या स्मरणातून सुटला होता म्हणून सांगतो. डॉक्टर बाळकृष्ण शिवराम मुंजे नावाचे एक फार मोठे पुढारी होऊन गेले. लोकमान्य टिळकांचे ते अनुयायी होते, लोकमान्य टिळकांचे ते समकालीन होते. लोकमान्य टिळकांनी 1916मध्ये जो लखनौ करार केला मुसलमानांशी, त्यावेळेला तिथे मुंजे होते. मुंजांना तो करार पसंत पडला नाही वगैरे, आणि त्यांनी टिळकांशी वादविवाद केला वगैरे, आणि मग त्यांचं समाधान झालं. हे जे मुंजे होते हे त्यावेळचे प्रख्यात नेत्रशल्य विशारद होते. नेत्रशल्य विशारद म्हणजे आजच्या भाषेत I specialist होते. संस्कृतचे गाढे विद्वान होते, हिंदू महासभेचे अध्यक्ष होते, मुख्य म्हणजे अखंड भारतवादी होते. आता अखंड भारतासाठी वाटेल ते परिश्रम घेण्याची त्यांची सिद्धता होती. त्यांना बदनाम करण्यासाठी त्यावेळच्या काँग्रेसने त्यांनी त्यांना काय शिवी दिली, शिवी म्हणजे उपाधी. मुंजे हे उघडपणे मांसाहाराचा पुरस्कार करीत असत, आपण स्वतः मटण खातो असं ते म्हणत असत आणि सगळ्यांनी मांसाहार केला पाहिजे असं त्यांचं म्हणणं असे. त्या मुंजांना बदनाम करण्यासाठी मटण मार्तंड मुंजे अशी त्यांना पदवी दिली होती. जितेंद्र आव्हाडांना काय म्हणायचं याच्याविषयी की मांसाहार खाल्ला तरी तुम्ही आम्ही अखंड भारतवादी आहो म्हणून आमची बदनामीच करणार. आणि गांधी काय म्हणाले? गांधींनी एका सभेत मुसलमानांना सांगितलं की हे जे मुंजे आहेत, बाळकृष्ण शिवराम मुंजे, हे अखंड भारतवादी आहेत.
ते त्यांचे विचार तुमच्यावर लादतील, तुम्हाला तुमच्या मनासारखं वागू देणार नाहीत. मी तुम्हाला आश्वासन देतो की मी मुंज्यांच्या बरोबर नाही, मी तुमच्या बरोबर आहे. आता जितेंद्र आव्हाडांना माझा प्रश्न आहे, अहो मुंजे तर मटण खात होते तरी गांधींनी त्यांना साथ दिली नाही. गांधींनी मुसलमानांना साथ दिली आणि मुंज्यांच्या विरुद्ध मी तुमच्याबरोबर आहे, मी मुंज्यांच्या बरोबर जाणार नाही का? ते अखंड भारतवादी होते म्हणून. याविषयी तुम्ही बोला ना. राम शाकाहारी होता की मांसाहारी होता यापेक्षा गांधींनी मुंजांना विरोध का केला याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या असं मला म्हणायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.